नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. उठा उठा, दसरा दिवाळी आली आणि भरपूर साड्या खरेदी करण्याची वेळ सुद्धा आली. आता तर हा व्हिडिओ कशा संदर्भात आहे हे तुम्हाला नक्कीच लक्षात आलंच असेल. पण साड्या तर खरेदी करायला आम्ही जातोय, मात्र दसरा दिवाळीच्या नसून आम्ही साड्या एका कार्यक्रमासाठी, सॉरी सॉरी सॉरी, एका नव्हे तर तब्बल दोन कार्यक्रमासाठी आम्ही साड्या खरेदी करण्यासाठी गेलेलो आहोत. पण कुठे हा प्रश्न तुमच्या मनात नक्कीच निर्माण झाला असेल, कारण अंबाजोगाई काही इतकं मोठं गाव नाहीये. एका दुकानात जाण्यासाठी आम्हाला इतका वेळ लागावा असंही नाहीये. त्यामुळे आम्ही आत्ता बाहेरगावी जातो आहोत. कुठे तर अंबाजोगाईहून एक 30 किलोमीटर अंतरावरती असणारं परळी हे गाव आहे. तर तुम्हाला ना आता नक्कीच असा प्रश्न पडला असेल की अंबाजोगाईला काही दुकानं नाही आहेत का, मग अंबाजोगाईहून परळीला जाण्याची काय गरज आहे, अंबाजोगाईतच साड्या घ्यायच्या, बरं हे परवडतं का, असे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये पडले असतील. तर याचं उत्तर हो असंच आहे. कारण का ते मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता हे आपण आलेलो आहोत कल्पना डिझायनर साडी या दुकानामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आता सध्या दसरा दिवाळीनिमित्त स्पेशल ऑफर्ससुद्धा आहेत आणि ऑफर नसताना सुद्धा जरी गेलं तरीसुद्धा खूप सुंदर अशा साड्या या ठिकाणी दाखवल्या जातात. आणि आत्ता दुकानामध्ये आम्ही एंट्री करत आहोत. आम्ही या ठिकाणी साड्या बघतोय, एक से बडकर एक साड्या या ठिकाणी दाखवत होते आम्हाला. तर साड्या खरेदी करण्यामागची दोन कारणं आहेत, ती म्हणजे अशी, पहिलं कारण म्हणजे ऋग्वेदचा वाढदिवस येतो आहे. दुसरं कारण म्हणजे आमच्या ताईंकडे म्हणजे ऋग्वेदच्या आत्याकडे मुंबईला वास्तुशांती आहे. कोणती साडी घ्यावी आणि कोणती नाही याचा सुद्धा आम्हाला प्रश्न पडत होता. आणि दरम्यान आता बघा ही ऋग्वेदची कशा पद्धतीने मस्ती सुरू आहे दुकानामध्ये. ते
कोण काय करते ऋग्वेद?
ऋग्वेदला माझ्या आईकडे सोडणार होतो आम्ही. परत असा प्रश्न पडला की साड्या घ्यायचं म्हटल्यानंतर खूप वेळ लागणार आणि मग ऋग्वेद इतका वेळ कसा राहणार, हाही प्रश्न मनामध्ये उद्भवला. त्यामुळे आम्ही ऋग्वेदला सोबतच आणला आणि ऋग्वेदला छान फ्रेंड सुद्धा भेटले त्या ठिकाणी. चला आता परत त्या ताई साड्या आणायला लागल्या. त्या ताई काही थकत नव्हत्या आम्हाला साड्या दाखवता दाखवता. आम्हालाच वाटायला लागलं की आम्ही किती साड्या या ठिकाणी बघायला लागलोय ते, पण त्यांना काही कंटाळा येत नव्हता. आणि वर्कच्या म्हणलं वर्कच्या, काठापदराच्या म्हणलं काठापदराच्या. ॲक्च्युली या ठिकाणी मस्तपैकी सेक्शन केलेले आहेत, जसे की द्वारकादास श्यामकुमार या दुकानामध्ये केले जातात तसे सगळीकडे सेक्शन आहेत. डेली यूजच्या साड्या वेगळीकडे आहेत, काठापदराच्या वेगळीकडे आहेत, पैठणी वेगळीकडे आहेत, नऊवारी वेगळीकडे आहेत, अशा पद्धतीने छान छान असे सेक्शन आहेत. बरं विशेष म्हणजे हे दुकान अद्ययावत आहे. अद्ययावत यासाठी म्हटलं की बसण्याची व्यवस्था वगैरे तर छान आहेच, स्वच्छता आहे या ठिकाणी, पण AC सुद्धा आहे या ठिकाणी. प्रचंड गरमी होत होती त्यामुळे ACत बसल्यानंतर थोडंसं शांत वाटलं आम्हाला. बघा तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी जितक्या साड्या यामध्ये दाखवलेल्या आहेत त्या साड्यांमध्ये प्रत्येक साडीचा रंग वेगळा आहे, प्रत्येक साडीवरची डिझाईन वेगळी आहे.
त्यानंतर वर्कसुद्धा प्रत्येक साडीवरचं वेगळं आहे. म्हणजे एकसारखा पॅटर्न तुम्हाला दुसरा बघायला मिळणार नाही. त्यांनी समजा आता या साडीमध्ये त्यांना जर आपण कलर मागितले तर त्यामध्ये ते आपल्याला कलर तर दाखवतील, पण डिझाईन मात्र वेगळी असेल. म्हणजे प्रत्येक साडी काय म्हणत त्याला एकच आहे, फक्त वन अँड ओनली ज्याला आपण म्हणतो, तर एकच साडी या ठिकाणी तयार होते. एक तर साडी त्यांनी आम्हाला इतकी सुंदर दाखवली नाही अबोली कलरची, त्या साडीची किंमत होती फक्त आणि फक्त 800 रुपये. मला असं वाटत होतं, मी त्यांना परत एकदा विचारून खात्री करून घेत होते की खरंच ही साडी 800 रुपयांची आहे का, का तर मला असं वाटत होतं की समोरचं एक बहुतेक मिटलं असावं, 1800 असेल त्याची किंमत असं वाटलं होतं. म्हणजे इतक्या सुंदर सुंदर साड्या त्या ठिकाणी की खरंच तुम्ही एकदा नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हालाही असं वाटेल की खरंच आपण आलो ते आपलं म्हणजे येणं सार्थकी झालं असं म्हणायला हरकत नाही. परळी वैजनाथाचं दर्शन सुद्धा तुम्ही या ठिकाणी गेल्यानंतर घेऊ शकता. म्हणजे एका दगडात दोन पक्षी मारले असंही आपल्याला या ठिकाणी म्हणता येऊ शकतं. सुंदर अशा साड्या त्यांनी दाखवल्या आम्हाला. आम्ही जवळपास एक 1:30 वाजता या दुकानात गेलो होतो. 5:30 वाजली तरी सुद्धा या दुकानाच्या बाहेर यायला आम्ही तयार नव्हतो, कारण भरपूर साड्या आम्ही या ठिकाणी खरेदी केल्या आहेत. आणि त्यांनी प्रत्येक साडी दाखवत होते त्यावेळेस असं वाटत होतं की ही साडी छान आहे, ही साडी छान आहे. प्रत्येक साडी आम्हाला आवडत होती. मग ही घ्यावी की ती घ्यावी असंही थोडंसं होतं. मग आवडतील त्या साड्या आधी आम्ही बाजूला केल्या, म्हणजे प्रत्येकजणच तसं करतं. आणि आवडतील त्या साड्या बाजूला केल्या आणि मग नंतर त्यामधनं आम्ही सॉर्टिंग केली की मग ही साडी घ्यायची, मग हा कलर आहे, मग हा डबल कशाला घ्यायचा, म्हणजे अशा पद्धतीने आम्ही थोडंसं केलं आणि सुंदर अशी खरेदी केली आम्ही. हे दुकान बघू शकता तुम्ही, म्हणजे थोडी मुंगी जायला सुद्धा जागा नसेल इतक्या कचाकच साड्या या ठिकाणी भरलेल्या आहेत. खूप छान दुकान आहे आणि ग्राहक भर दुपारी उन्हात सुद्धा येत होते. आम्हाला असं वाटलं की दुपारी उन्हामध्ये गर्दी नसेल, पण तसं नव्हतं. दुकानामध्ये प्रचंड गर्दी होती आणि सुंदर असं हे दुकान आहे. या सविताताई आहेत, यांनी आम्हाला साड्या दाखवल्या आणि आम्ही म्हणतो तितक्या व्हरायटीज त्यांनी दाखवल्या. आम्ही बास बास म्हणेपर्यंत त्यांनी साड्या दाखवल्या, एकदाही आमच्यावरती चिडल्या नाही. तुम्ही जर कधी कल्पनामध्ये गेलात तर नक्कीच यांच्याकडून तुम्ही साड्या बघू शकता. तर मग आता वेळ आलेली आहे ती बिल करण्याची. मग त्यांना आधी सांगितलं की यातली म्हणजे आपणच घेतलेल्या साड्या दिल्या आहेत का वेगळ्या आल्यात, असं होऊ शकतं ना बऱ्याच वेळेस, म्हणून मग आधी घेतल्या. जवळपास 10-1 हजाराच्या साड्या आम्ही या ठिकाणी खरेदी केल्या, पण 10,000मध्ये जवळजवळ 10 साड्या या ठिकाणी आल्या, त्यामुळे आम्हाला त्याचं काही वाटलेलं नाही आहे. आणि आम्ही छानपैकी नाश्ता केला. ऋग्वेदने दुकानात प्रचंड मस्ती केली होती, त्याला फ्रेंड्स पण भेटले होते आणि अवनी दिदीसुद्धा सोबत होती त्याची, त्याच्यामुळे त्याने खूप मस्ती केली होती आणि तो दमला आणि आता तो मस्तपैकी झोप घेतो आहे माझ्या मांडीवरती. आता आम्ही अंबाजोगाईला परत निघालेलो आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. असा स्नेह कायम राहू द्यात. आणि हो, खरेदी केलेल्या साड्या मुद्दामच दाखवलेल्या नाही आहेत. ऋग्वेदच्या वाढदिवसाला आणि आमच्या ताईंच्या वास्तुशांतीला तुम्ही त्या साड्या बघू शकता आमच्या अंगावरती. असेच नवनवीन व्हिडिओज बघत राहा. परत एकदा खूप खूप धन्यवाद.